Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. खड्ड्यांमुळे चाळण झालेल्या परंडा तालुक्यातील रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाने अखेर सुरुवात केली. यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. खड्ड्यात पावसाचे पाणी साठून डबके तयार झाले आहेत. सर्वच राजकीय पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांच्या दौऱ्यामुळे बांधकाम विभागाकडून खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता टोपे म्हणाले, येत्या एकोणतीस ऑगस्टला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे परंडा तालुक्याच्या दौऱ्यावर येत असल्याने वारदवाडी ते परंडा आणि तेथून पुढे काशिमबाग पर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे. खडी डांबर टाकून तात्पुरते खड्डे बुजवण्यात येत आहेत. रस्त्यावर साठणारे पाणी वाहून जाण्यासाठी दोन्ही बाजूला गटारे स्वच्छ केली जात आहेत. आठ दिवसांमध्ये खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण केले जाणार आहे. वारदवाडी ते रोसा फाट्यापर्यंत रस्त्याचे काम सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. पावसाळ्यानंतर कामाला गती येणार असल्याने तात्पुरती स्वरूपात खडी डांबराने खडे बुजवण्यात येत आहेत. मंगळवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बावची चौक, खासापुरी येथील खड्डे बुजवण्याचे काम केले जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याची धास्ती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महिला मेळाव्याच्या निमित्ताने दौरा होणार आहे. मुख्यमंत्री येण्यापूर्वी परंडा तालुक्यातील रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्याच्या कामाला गती आली आहे. रस्त्याला पडलेले खड्डे बुजवण्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष केले होते, पण आज हे काम युद्धपातळीवर करण्यात आले. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.